तुमची मागणी काय नेमकी?
नमस्कार वाणी साहेब. खरं तर आज या तेजवाडी गावामध्ये जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे आणि त्यानंतर घटना झाल्यानंतर आम्ही ग्रामपंचायत आमचे काही सर्व सहकारी या ठिकाणी तत् तत्काळ उपस्थित झाले आणि सर्व काही मदत या ठिकाणी सर्वांनी केली. त्याचबरोबर चव्हाण साहेब असतील किंवा प्रशासनातील सर्व काही अधिकारी असतील त्यांनी देखील भेट देऊन आम्ही सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न करून ती जी काही बाळाची डेड बॉडी होती ती या ठिकाणी मिळाली आणि ती आता पी एमला नेलेली. परंतु खरं तर तालुक्यात या घटना संपूर्ण तालुक्यातच चालू आहेत.
काय करायला हवं?
तर याच्यावर फक्त आमची एक जबाबदार व्यक्ती लोकप्रतिनिधी यांना त्यांनी आमची एवढीच मागणी का आज शेती वाडी वस्तीवर गावात ग्रामपंचायतच्या वतीने फक्त गावठाण हद्दीमध्ये लाईट व्यवस्था आपण देऊ शकतो, परंतु शेती वस्तीवर लाईट व्यवस्था ही देता येत नाही. त्यासाठी कोणताही फंड किंवा निधी आपल्याकडे नसतो ग्रामपंचायतीकडे. तर माझी सर्व तालुक्यातील लोकप्रतिनिधींना, प्रशासनाला एक विनंती आहे, एक जबाबदार व्यक्ती यांना त्यांनी की आपण ज्या सर्व काही शेतीवाडी वस्तीवर जे काही खांबळे आहेत एम एस सी बीचे वायर, तर त्या ठिकाणी वायर व्यवस्था करून बल्ब बसवण्यात यावी. कारण का स्ट्रीट लाईटची व्यवस्था आणि स्ट्रीट लाईटची व्यवस्था जर झाली तर हे जे प्रकार होतात, ह्या ज्या दुर्घटना घडतात तर ह्या बऱ्याचशा वाचू शकतात. आणि रात्रीच्या वेळी अंधार नसल्यामुळं बऱ्याच ठिकाणी तेजवाडी देखील हल्ल्याचे प्रकार झालेले आहेत. बऱ्याच वेळा दोन तीन ठिकाणी कुत्रे देखील उचलून नेलेले आहेत. त्या ठिकाणी अंधार असल्यामुळं हा प्रकार झालेला आहे.
मग वन विभाग या संदर्भामध्ये संबंधित विभागाला काही पत्रव्यवहार करणार आहे का?
झालेलं आहे चर्चा. तर साहेबांनी चव्हाण साहेबांनी सांगितलेले का पत्रव्यवहार तुम्ही आमच्याशी करा, त्यानंतर आम्ही त्यांना कळून ही तुमची जी मागणी आहे ती पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
चव्हाण साहेब काय म्हणाले? चला आपण चव्हाण साहेबांकडे जाऊ. चला चव्हाण साहेबांकडे जाऊ. चव्हाण दुर्दैवी आहे, तुम्ही पिंजरे वगैरे लावलेले आहेत, अशा घटना दिवसेंदिवस वाढत आहेत, काही प्रभावी उपाययोजना का होत नाही?
आता सकाळची पहाटेची घटना घडली, एकदम दुर्दैवी झाली आहे. त्याच्यानंतर बॉडी वगैरे सर्च करून आता पी एमसाठी पाठवलेलं आहे. आता पी एम वगैरे झालेलं आहे सगळ्या गोष्टी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, आता आपल्याकडं इरिगेटेड एरिया असल्यामुळं बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. त्याच्यासाठी आपण, तुम्हाला तर माहितीच आहे, सांगायचे काही नवीन नाही त्याच्यामध्ये, की जुन्नर वन विभागाने यापूर्वी पण आपला नसबंदीचा प्रस्ताव पाठवलेला आहे. आता त्याच्यावर पण पुढे कारवाई चालले चालू आहे आणि आपण ट्रान्सलोकेशनचा पण प्रस्ताव पाठवलेला आहे. आता शासन स्तरावर जेव्हा डिसिजन होईल तिथून पुढे आपण एकदम इफेक्टिव्हली आपण काम करू, त्याच्यात तर काही शंका नाही. फक्त आता वरतून डिसिजन आले पाहिजे. आणि आपल्याला आधी पिंजऱ्यांची कमी होती तालुक्यात, पण आपले मागं दोन महिन्यापूर्वी जे काही तालुक्यात जे अटॅक झाले होते त्यानंतर आपल्याकडे जवळपास शंभर पिंजरे नवीन दाखल झाले आहे. आता जिथं जिथं लागेल त्या त्या ठिकाणी आपण पिंजरा लगेच तात्काळ देत असतो.
आता इथे पिंजरे किती लावलेत, काय काय उपाययोजना केली?
हो, इथं आता सर आपण एक आता सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही सगळं एरिया सकाळपासून फिरून घेतलेला आहे, बॉडी सर्चमध्ये पण सगळं बघितलं होता. तर आम्ही बिबट्या पण आम्हाला दोनदा क्रॉस झालेला आहे समोर, तर त्याच्यासाठी आम्ही दहा पिंजरे लावलेले आहेत तात्काळ. अजून जर आवश्यकता वाटली तर अजून पण पिंजरे आपण वाढवू. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता फक्त एक सगळ्यांना आपल्यामार्फत एक विनंती राहील, आपण त्या स्पॉटला कोणी तिकडे जाऊ नका. कारण काय होईल, आता एका ठिकाणी अटॅक झाल्यानंतर जेव्हा तिथं बॉडी होती त्या ठिकाणी एकदा आमच्यासमोर पण बिबट्या तिथून गेला होता, तर आता परत येण्याचे चान्सेस आहे. एक तर याच्यामध्ये आपले कोण एक तर अटॅक होऊ शकतो पुन्हा, किंवा दुसरी गोष्ट म्हणजे आपण जर एरिया खाली ठेवला तर तिथं लवकर बिबट्या पकडण्याचे चान्सेस आहे आणि एकदा नरभक्षक बिबट्या पकडला का मग आपलं डोक्यावरचं ओझं थोडं कमी होईल असं आहे.
सर, आता या ठिकाणी तुम्ही जी उपाययोजना केलेली आहे, स्थानिक नागरिकांना भविष्यकाळासाठी काय आव्हान असेल?
हां, आता सगळ्यात महत्त्वाचं जुन्नर तालुक्यासाठी मी एकच आवाहन करतो की आपल्याकडं आता सप्टेंबर आहे, आता जशा सोयाबीनच्या सोंगणीसाठी आपल्याकडून बाहेर मजूर येतील, त्याच्यानंतर कांदा लावणीसाठी येतील किंवा ऊस तोडीसाठी येतील, तर सगळ्यात महत्त्वाचं हे मजूर आपण जेव्हा आणतो ना तर त्यांनासाठी त्यांच्या सेफ्टीसाठी थोडंफार एक उपाययोजना केलं पाहिजे. आणि त्यांना ते बाहेरचे असतात, त्यांना ह्या एरियाबाबत काय माहीत नसतं, तर ते माहिती आपण जनजागृती त्यांच्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. त्याचप्रमाणे आमचं फॉरेस्ट डिपार्टमेंटचं day to day continue patrolling चालूच असतं, जनजागृती चालूच असतं, आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोच आहे, पण आपल्या माध्यमातून पण लोकांनी सगळ्यांनी सांगायला पाहिजे की जेणेकरून लोकॅलिटीचा काय अभ्यास सांगितला पाहिजे आणि त्याच्या सेफ्टी उपाय योजले पाहिजे त्याच्यावर. असं
सर, घटना किती वाजता घडली आणि मृतदेह किती तासानंतर सापडला?
घटना सकाळी पावणे पाच वाजताच्या आसपास घडलेली आहे, एक्झॅक्ट टाईम नाही सांगू शकत, पण उपसरपंच साहेब सकाळी उपसरपंच साहेब सकाळी आले होते, तर त्यांनी पहिला कॉल आला होता एक सव्वा पाच वाजता, पाच वाजून दहा मिनिटात त्यांचा कॉल आला होता. तर त्याच्यानंतर आम्ही तत्काळ सगळा स्टाफ इथं पोहोचलो. अंधार होता, आम्ही सगळं सर्च केलं, आम्ही अंधारात का होईना हा सगळा बिबट्या आला असताना हा ऊस वगैरे सगळं बघितलं, पण आम्हाला त्या त्या ठिकाणाहून आम्ही गेलो पण होतो, पण आम्हाला आता अंधार असल्याने तिथं रक्ताचे डाग काय आढळून आले नाही. पण जेव्हा सगळं सर्च करून झाल्यानंतर परत एकदा आम्ही शंभर टक्के एरिया सर्च करण्यासाठी चालू केलं उजाडल्यावर, तर त्या टायमिंगला आम्हाला तिथं बॉडी भेटली आणि बिबट्या त्याच्यामध्ये आम्हाला दोन ते तीन वेळेस आम्हाला बिबट्या क्रॉस झाला वेगवेगळ्या टीमला, तर त्यामुळे खूप रिस्की होतं हे शोधणं, पण तरी पण सकाळी एक सात सव्वा सातच्या दरम्यान बॉडी भेटलेली आहे. आणि आमची मुवमेंट कंटिन्यू असल्यामुळे बिबट्याला त्याच्यावर काही खायला काही असं चान्स भेटलेला नसल्याने तो परत येण्याची शक्यता आहे दाट, त्याच्यामुळे आपण तिथं पिंजरा तिथं सगळे इन्स्टॉल केलेले आहे.
बाळाला जखमा नेमक्या कुठे कुठे झाल्या?
बाळाला जखमा आता बाळ बसून तिथं टॉयलेट करत असल्यामुळे त्याच्या डोक्याला पकडण्यात आलं होतं आणि डोक्याला पकडून आपण डोक्याला पकडून आतमध्ये ओढत नेलेलं होतं, त्याच्यामुळे जखमा खूप खोलवर होत्या. आणि बिबट्याचा पगमाग बघितला, पंजा बघितला तर बिबट्या पण खूप मोठा आहे आणि आम्ही पण प्रत्यक्ष बघितला तर मोठाच आहे बिबट्या, तर त्याच्यासाठी अटॅक भयंकर होता.
त्याचा मृतदेह जागेवर झाला की दवाखान्यात झाला काय?
नाही, जागेवर झाला, कारण आपण एक सात वाजता आपल्याला बॉडी भेटली, तोपर्यंत सगळं त्याचं मृत झालं होतं असं आहे.
सर, तुम्ही सुद्धा एक माणसं आहे, लोकांच्या भावना अतिशय तीव्र आहे, जनतेच्या भावना सरकार दरबारी योग्य पद्धतीनं काळजीपूर्वक पोहोचतील अशी सर अपेक्षा आहे.
हां, धन्यवाद.
सर, स्थानिक लोकांचं म्हणणं असं आहे की आम्ही शेतावर वाडी वस्तीवर राहतो, आमच्याकडे लाईटची व्यवस्था व्हावी, वन विभाग या संदर्भामध्ये संबंधित यंत्रणेला काही पत्रव्यवहार करेल का?
हो, त्याच्यात निश्चितच पत्रव्यवहार करू. आमचं सकाळपासून सरपंच आणि उपसरपंचांसोबत जेव्हा बोलणं झालं तेव्हा असं आढळून आलं का या ठिकाणी भरपूर रस्त्याच्या कडेला खांब आहेत आणि त्या खांबावर कुठं लाईट नाही, तर त्यासाठी आपण त्या संबंधित यंत्रणेला एम एस सी बीला पण आपण पत्रव्यवहार करू आणि एम एस सी बीने पण आपण जसं जिल्हाधिकारी साहेबांनी आपल्याला आदेश दिला आहे आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत कोणकोणत्या डिपार्टमेंटनी काय काय करायचं पाहिजे, तर त्यानुसार त्यांचं पण काम चालूच आहे, तरी पण आपण त्यांना एक ॲडिशनल पत्र देऊ की जेणेकरून आपली इथं लवकर खांब लाईट बसवण्यात येतील आणि चांगलं काय ते त्याच्यातून होऊ शकतं आपल्याला. माझे
तुमची काय मागणी?
तुमच्या हातात. राजाभाऊ, तुमची काय मागणी असेल?
आज जी घटना घडली अत्यंत दुर्दैवी घटना घडली. सकाळी पाचच्या दरम्यान बिबट्याने एका आठ वर्षाच्या मुलावर हल्ला केला, त्यामध्ये तो मृ मृत झाला. अशा घटना घडू नये वारंवार, कारण आम्ही वारंवार मागणी करतोय वन विभाग राज्य सरकारकडे का बिबट प्रवण क्षेत्र जाहीर करा आणि जे तालुक्यात बिबटे फिरतात त्यांच्यावर नियंत्रण ठेवा. त्यांच्यासाठी मध्ये बिबट प्र सफारीचा प्रयत्न चालू होता, अजून बिबट सफारी कागदावरच आहे. त्यामुळे हे बिबटे प्रत्येक गावामध्ये वीस ते पंचवीसच्या संख्येने फिरतात. त्या बिबट्यांमुळं नागरिक दहशतीखाली वावरतात, भीती भीतीपोटी ते घराच्या बाहेर रात्री येत नाही. म्हणून आम्ही राज्य सरकारला आणि वन विभागांना सांगू इच्छितो की आपण ह्या बिबट्यांचा त्वरित बंदोबस्त करा, अन्यथा मला तुमच्या ऑफिससमोर राज्याचे मुख्यमंत्री आणि पालकमंत्री आणि वनमंत्री यांना जुन्नर तालुक्यात येण्यासाठी मी फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या समोर लवकरच उपोषण करणार आहे. मंत्री आल्याशिवाय मी उठणार नाही, याची सुद्धा त्यांनी दक्षता घ्यावी. कारण वनमंत्री, राज्याचा वनमंत्री अजून कोणाला माहीत नाही, त्यांना काय म्हणजे कळत नाही का या भागामध्ये बिब बिबट संख्या जास्त असतात असताना त्यांनी या भागात यायला पाहिजे, नागरिकांच्या समस्या जाणून घ्यायला पाहिजे, त्यांनी याच्यावर उपाययोजना केली पाहिजे. परंतु हे आंधळं दळत दळतंय कुत्रं पीठ खाते अशी अवस्था आहे. म्हणून मी राज्य सरकार आणि वन विभाग यांनी त्वरित या तालुक्यातील बिबट्यांचा बंदोबस्त करा, कारण या मागील काळामध्ये अनेक घटना घडल्या, परंतु आपण वारंवार मागणी करतो. एखादी घटना घडली का तेवढ्यापुरती लोकं येतात, पुढारी येतात, बाईट घेतात, पत्रकार येतात आणि झाला विषय संपला.
नाही, पत्रकारांकडून तुम्हाला अपेक्षा काय? आम्ही येऊ नये का?
नाही नाही पत्रकार येतात म्हणजे तुम्ही आवाज उठवता, सगळे म्हणजे सगळे सगळे येतात, आवाज उठवतात, तुम्ही या तुमच्यामुळं सगळं येतात.
जनजागृती करणं आमचं काम आहे साहेब. आम्ही काही राजकारणी नाही, आम्ही मतं मागायला येत नाही
म्हणजे मी त्याच्यामध्ये मुद्दा मुद्दा सांगितला, मी येतात, जाहिरात करतात, निघून जातात, परंतु मागे काय घटना घडतात ते लगेच विसरून जातात.
साहेब. आम्ही शेवटपर्यंत पाठपुरावा करत असतो.
हो. आणि दुसरी गोष्ट आपण तुम्हाला माहिती आहे, अजित पवार जुन्नर तालुक्यामध्ये आले होते, त्यावेळेस मी निवेदन दिलं होतं. त्या दिवशी पोलिसांनी माझ्या घरासमोर येऊन बंदोबस्त ठेवला, पण मला जाऊन दिलं नाही. माझी मागणी होती का जुन्नर तालुका म्हणजे चार तालुके बिबट प्रवण क्षेत्र जाहीर करा आणि प्रत्येक वाडी वस्तीवर म्हणजे वन विभागातर्फे आणि राज्य सरकारमध्ये सरकारने म्हणजे आपण काय म्हणतो त्याला स्ट्रीट लाईट स्ट्रीट लाईटची व्यवस्था केली. स्ट्रीट लाईटची पण आपली मागणी होती, परंतु याच्यावर कोणी दखल घेत नाही. तालुक्याच्या आमदारांना पण मी सांगतो का ह्या ज्या घटना घडतात आपण त्वरित मुख्यमंत्री, वनमंत्री आणि पालकमंत्री यांच्या कानावर घालून का या चार तालुक्यामध्ये शिरूर असेल, खेड असेल, आंबेगाव असेल, जुन्नर असेल, या सर्व तालुक्यांमध्ये स्ट्रीट लाईटची वाडी वस्त्यांवर व्यवस्था झाली तर नागरिकांची जरा भीती कमी होईल आणि बिबट्यांचा त्वरित बंदोबस्त बंदोबस्त करावा हीच अपेक्षा करतो.
बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते. आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी नसबंदीची मागणी केली, राज्य सरकारकडनं प्रस्ताव केंद्राकडे गेला, आउटपुट काय मिळत नाही.
आउटपुट आता तो राजकारणाचा भाग आहे. सत
प्रश्न राजकारणाचा नाही, लोकांच्या जीवाचा, जीवनमरणाचा घ्या. किती लोकांचे बळी घेतले.
राजकारण आडवं येतं. नाही नाही जर त्यांची मानसिकता असेल मुख्यमंत्री म्हणजे या सरकारची, तर त्यांनी करायला पाहिजे. डॉक्टर अमोल कोल्हेंनी प्रस्ताव दिलेत नसबंदीचे, त्यांनी लक्ष घातलं पाहिजे. इथे लोकांचे जीव चाललेत, पण तुम्ही राजकारणापोटी लोकांचे जीव जातात, तुम्ही लक्ष घातलं पाहिजे. आता वारंवार आम्ही सगळे लोक रस्त्यावर होतो, परत यांच्या म्हणजे लक्ष देत नाही. आता मोठं आंदोलन छेडलं पाहिजे, तेव्हा यांना जाग येईल. म्हणून मी आता म्हणजे काही दिवसामध्ये व तालुका वनमंत्री, मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांना जुन्नर तालुक्यामध्ये येऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्याशिवाय मी उठणार नाही. म्हणून प्रत्येक नागरिकांनी आपापल्या समस्या मांडल्या पाहिजे.
आता वन विभागाचे कर्मचारी घटना घडल्यावर किंवा घटना घडण्यापूर्वी प्रिकॉशन घेतात, काळजी घेतात, त्यांच्याबद्दलचं मत काय आणि त्यांच्याकडनं अपेक्षा काय?
ते आपण फोन केल्यानंतर ते येतात. फॉरेस्टचे अधिकारी असतील काय असो, त्यांची जबाबदारी, ते त्यांचं कर्तव्य. ते कुठेही फोन केला तर मी अनुभवले का फोन केल्यानंतर ते त्वरित येतात. आता ते काय करणार, ते वरती जसे आदेश येतील तसे ते वागणार. म्हणजे त्यांच्या पण हातात काहीतरी पाहिजे ना, पॉवर पाहिजे, तशा पॉवर नाही आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी आता समजा I S लेवलचा आपल्याकडे अधिकारी आहे सातपुते साहेब, त्यांना पण तेवढे अधिकार दिले पाहिजे. अधिकार जर असेल तर हे बिबटे आता माणिकडोहला एवढी मोठी जागा आहे, तिथे सगळे बिबटे गोळा करून तिथे नेले पाहिजे. किंवा बिबट सफारीचा प्रो प्रोजेक्ट होता, आपण पाच वर्ष ऐकतोय, अजून काहीच त्याची कागदावरच आहे, कुठे अजून होतोय हे सग
काळवाडी या ठिकाणी बिबट्याने ज्यावेळेस बालकावर हल्ला केला त्यावेळेस वन विभागाने सांगितलं होतं की नरभक्षक बिबट्या ज्यावेळेस डिटेक्ट होईल त्याला आम्ही ठार करू, तसं घडलेलं नाही.
केंद्र सरकार आणि राज्य सरकारने याच्यामध्ये लक्ष घालून जे नरभक्षक बिबटे त्यांना जाग्यावर मारण्याची परवानगी दिली पाहिजे. हे काय करतात, आपल्या एखाद्या नरभक्षकाने हल्ला केला, हे वरती अहवाल तयार करणार, मग त्यांच्या आदेशाची वाट बघणार, तोपर्यंत अनेक जीव जा गेलेले असतात. म्हणून मी तुम्हाला सांगतो की केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी यामध्ये लक्ष घालून यांना अधिकार दिले पाहिजे. म्हणजे वारंवार परवानगी न एकदाच परवानगी द्या. का आता आज समजा या वाघाने हल्ला केला, त्याच्यात मृत झाला, आज आम्हाला अधिकार असा, आज आम्ही मारला असता त्याला, हे नाही आहे. आम्ही जर त्याला मारलं तर आमच्या गुन्हे दाखल होतात, त्याच्यामुळे कोणी रिस्क घेत नाही. म्हणून केंद्र सरकार आणि राज्य सरकार यामध्ये लक्ष घालून आणि तालुक्याच्या लोकप्रतिनिधी, खासदार असतील, आमदार असतील, यांनी सुद्धा तातडीने लक्ष घालून या या गोष्टीवर पाठपुरावा करून उपाययोजना केली पाहिजे.
आता तुम्ही मगाशी थोडंसं एक पॉलिटिकल विषय छेडला म्हणून प्रश्न गैरसमज नको. तुम्ही सुद्धा विधानसभा लढवणार आहे, तुम्ही जर आमदार झाले तर हा प्रश्न कसा मार्गी लागेल?
अहो, मी जर आमदार झालो तर हे प्रश्न दिसणार नाही तुम्हाला. मी डायरेक्ट शूट करण्याचे आदेश देईल आणि हे फॉरेस्टचे अधिकारी विधिकारी यांना सगळ्यांना मी ना दर महिन्याला मी मिटिंग लावणार, सगळं अहवाल घेणार. मुख्यमंत्री असो, प्रत्येक विषयामध्ये हे स्ट्रीट लाईट हे जे आंदोलन करण्याची गरजच लागणार नाही तालुक्यामध्ये.
लाईटपेक्षा आहे ना, जे खांबळे आहेत तिथं बल्ब द्या.
आणि आणि
ते नाही दिले ना, ते नाही दिले तर.
आणि एम एस सी बी आज आपण बघतो, आज ऊस जळीत आई आहे मुली, ऊस आता जळीत होतात, बिबट्याचे हल्ले होतात. वीज वितरण कंपनीने सुद्धा शेतकऱ्यांना ग्रामपंचायतीने सहकार्य केलं पाहिजे आणि त्यांना थकबाकी पाठपुरावा.
पाठपुरावा केला पाहिजे आणि लाईट दिली पाहिजे. आज आपण बघतोय, आज त्या मुलाची आई आहे, ते आई पण तिला इतकं दुःख झाले ती सूरज बोल. असे जर हल्ले होत राहिले तर काय नागरिकांनी काय करायचं?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.